नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाचे रोपे आपण नर्सरीमधून आणल्यानंतर किती दिवसांनी लावावेत आणि त्याची कशी केअर करावी आणि किती दिवसांनी लावल्यानंतर आपले गुलाबाचे रोपे चांगले येतात ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. हे पहा, हे माझे नर्सरीमधून आणलेले रोप आहे आणि हे रोप मी एक 15 ते 3 आठवडे झाले आहे हे रोप मी आणलेले आहे आणि ते सेमी शेडला ठेवलेले आहे आणि त्याला दररोजची दररोज थोडे थोडे पाणी देत आहे. आणि एक 15 ते 3 आठवड्यानंतर हे पहा, ह्या रोपाची कशी अशी छान वाढ झालेली आहे. आणि अशी वाढ झाल्याच्या नंतर किंवा जरी आपली रोपाची वाढ नाही झाली तरी पण आपले रोप जर खराब नाही झाले तर त्याची आपण रिपोर्टिंग करू शकतो. हे पहा, ह्या ठिकाणी फूल आलेले होते आणि ते फूल कट केल्याच्या नंतर हे 2-3 ठिकाणी नवीन फूट आलेली आहे आणि ही नवीन फूट छान अशी आलेली आहे. आणि आता आपण ह्या गुलाबाची रिपोर्टिंग करू शकतो. या गुलाबाची रिपोर्टिंग नर्सरीमधून प्लांट आणल्याच्या नंतर एक 15 ते 3 आठवड्यांनी आपण गुलाबाची रिपोर्टिंग करू शकतो. हे पहा, ही आहे माझी कुंडी आणि ह्या कुंडीत मी रिपोर्टिंग करणार आहे. याला असे छिद्र पाडून घ्या आणि छिद्र पाडल्याच्या नंतर त्यावर खापराचे तुकडे टाका, म्हणजे आपली कुंडी वेल ड्रेन होईल, कुंडीत पाणी साठणार नाही आणि गुलाब खराब होणार नाहीत. त्यासाठी आपण कुंडीला छिद्रे पाडून घेणे आणि त्याच्यावर खपराचे तुकडे ठेवणे फार गरजेचे असते आणि वेल ड्रेन सॉईल मिक्सर पण करणे फार गरजेचे असते, कारण सॉईल मिक्सर चांगले झाले तर आपले गुलाब चांगले येतात. एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक हिस्सा गार्डन सॉईल आणि त्यामध्ये साळीचे थोडे भुस्सा टाकलेला आहे आणि हे सॉईल मिक्सर तयार करून आपण आता ही पहा, ही पिशवी अशी कट करून घ्या आणि आपण आपल्या गुलाबाचे मुळांना काही विजा होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण मुळांना जर विजा झाली तर आपले गुलाब एखाद्या वेळेस खराब होऊ शकतात. त्यामुळे मुळांना विजा होणार नाही हे लक्षात घ्या. आणि आपल्या गुलाबाची माती लाल आहे का काळी आहे ते पण आपण पाहू शकतो. लाल जर असेल तर पूर्ण माती काढून घ्या आणि काळी असेल तर काही हरकत नाही, आपण तसेच गुलाब लावले तरी चालते, कारण ह्याची माती काळी आहे आणि त्यामुळे ते मी हे सॉईल आपण अर्ध्यापेक्षा कमी घ्या, कारण आपली कुंडी अशी बसेल आणि व्यवस्थित पाणी ते 3 ते 4 बोटेवर कुंडी रिकामी राहील अशी आपण हे कुंडी ठेवू शकतो. आणि काही साईडला जर जास्तीची माती असेल तर ते काढून ठेवून चांगली आपण तयार केलेली सॉईल हे व्यवस्थित टाका. आपले प्लॅन्ट ठेवते वेळेस मधोमध यावे याची काळजी घ्या, कारण आपल्या कुंडीत मधोमध जर प्लॅन्ट आले तर प्लॅन्ट पण छान दिसते आणि मुळांची पण वाढ येण्यास किंवा आपण प्रत्येक वेळेस खत देते वेळेस पण आपण गुलाबाच्या बुडाला जास्त टाकत नाहीत, शेवटी कडेकडेलाच खत टाकत असतो, त्यामुळे मध्यभागी प्लॅन्ट येईल अशी याची काळजी घ्या आणि ते मधोमध येईल असे ठेवा. आणि राहिलेली सॉईल आपण टाकून घेऊन पूर्ण टाकून घ्या आणि थोडे दाबून भरा, म्हणजे आपली कुंडी कुठेही रिकामी राहणार नाही आणि चांगली भरल्या जाईल. कुंडी भरते वेळेस वर 2 ते 3 इंचाची जागा राहील हे लक्षात ठेवा, म्हणजे पाणी दिल्यानंतर आपली कुंडीत भरपूर पाणी बसेल आणि पूर्ण माती ओली होईल. यासाठी आपण 2-3 इंच कुंडी थोडी रिकामी ठेवा आणि थोडी हलवून घ्या, म्हणजे कुठे जर रिकामी जागा राहिली असेल तर ते पूर्ण बसेल. आणि आपण पहिल्या वेळेस पाणी देते वेळेस पाण्यात साफ पावडर किंवा हळदी पावडर टाका. साफ पावडर नसेल तर हळदी पावडर टाकली तरी चालते, कारण काही मातीत जर फंगस असेल काही असेल तर तो आपल्या गुलाबाच्या झाडाला लागणार नाही आणि आपले गुलाबाचे झाड खराब होणार नाही. यासाठी आपण सुरुवातीला पाणी देते वेळेस त्याच्यात हळदी पावडर टाकणे फार गरजेचे असते. आणि हळदी पावडर टाकल्याच्या नंतर आपण पाणी भरपूर द्या, कारण पूर्ण कुंडीतून खाली गळेपर्यंत आपण आपल्या झाडाला पाणी द्या. आणि हे पाणी दिल्याच्या नंतर मात्र 3-4 दिवस आपण त्याला पाणी नाही दिले तरी चालते, कारण ते सेमी शेडमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. एक 3 ते 4 दिवस सेमी शेडमध्ये ठेवा आणि दुसऱ्या वेळेस पाणी देताना कुंडी पूर्ण कोरडी झाली पाहिजे. पूर्ण कुंडी कोरडी झाली की नंतर आपण दुसऱ्या वेळेस त्यात पाणी द्या. अशा पद्धतीने जर आपण आपले गुलाबाची रिपोर्टिंग केली तर आपले गुलाब खराब होणार नाहीत आणि चांगले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.